नमस्कार. आज संत श्री गाडगे महाराज यांची जयंती. एक थोर आधुनिक संत व मराठी समाजसुधारक. त्यांचा जन्म शेणगाव, जिल्हा अमरावती येथे परीट जातीत झाला. लोकशिक्षणासाठी व समाजजागृतीसाठी त्यांनी कीर्तनाचे माध्यम अत्यंत प्रभावीपणे वापरले. ते निरक्षर होते, परंतु त्यांची भाषा अतिशय सुबोध व सर्वसामान्यांच्या हृदयाला जाऊन भिडणारी होती. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक व आंध्र प्रदेशच्या काही भागात गावोगाव जाऊन कीर्तने केली. देव दगडात नाही, देव माणसात पहारे, देव दीन दुबळ्यात अन आंधळ्या पांगळ्यात पहारे. म्हणजेच देव दगडात नसून माणसात आहे, म्हणून दीन दुबळ्याला व आंधळ्या पांगळ्यांना मदत करा. अशा ह्या थोर संत गाडगे महाराजांना आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे लाख लाख वंदना.